आजच्या दिवसभराच्या कार्यक्रमांमध्ये पहिली वेळ मला असं वाटतं शिर्डीमध्ये साहेबांच्या वाढदिवसाचा एवढा मोठा उत्सव सगळ्यांनी मिळून साजरा केला. अजून दोन टीम झाल्या असत्या, पण ते काही झालेल्या नाहीत. त्यांचे कर्णधारही मला माहिती आहेत आणि त्यांचे खजिनदारही मला माहिती आहेत. तर जे नाही आले त्यांनाही शुभेच्छा. त्यावर प्रेम असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आज आपले सगळे मतभेद विसरून या नव्या उपक्रमामध्ये सगळे सहभागी झाले. सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की हा उपक्रम एक पारिवारिक उपक्रम आहे. यामध्ये सगळेच लोक सहभागी झालेले आहेत. या निमित्ताने आमच्यासारख्या माणसाला देखील येणाऱ्या नगरपंचायतीचे चित्र हळूहळू स्पष्ट व्हायला लागले. या क्रिकेट टुर्नामेंटचे आयोजक माननीय प्रशांतजी अग्रवाल, माननीय वैभवजी गुजर आणि माननीय साहिलजी शेख या तिघांसाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. पत्रकारिता.
राज्याचे जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शिर्डीतच काय तर कदाचित जिल्ह्याच्या आणि राज्याच्या इतिहासात प्रथमच ज्येष्ठ राजकीय नेत्यांची क्रिकेट स्पर्धा अर्थात SPL Shirdi political league भरवण्यात आली. या स्पर्धेत शिर्डीतील सहा मातब्बर नेत्यांच्या संघांनी आपला सहभाग नोंदवला. यामध्ये प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते पाटील यांची कैलासबापू सुपर किंग, माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके पाटील यांचा अभय भैया रॉयल चॅलेंजर, माजी उपनगराध्यक्ष सुजितदादा गोंदकर पाटील व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर आबा गोंदकर पाटील यांचा सुजितदादा वॉरियर्स आणि ज्ञानेश्वर आबा किंग मेकर हा संयुक्त संघ, गणेश कारखान्याचे संचालक प्रतापराव जगताप यांचा प्रतापराव नाईट रायडर, शिर्डी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन गोपीनाथ बापू गोंदकर यांचा गोपीनाथ बापू वॉरियर, तसेच भाजप शहर अध्यक्ष रवींद्र तात्या गोंदकर यांच्या रवी तात्या जॉईन किलर या दिग्गज संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतल्याने शिर्डीतील जिल्हाभराचं या स्पर्धेकडे लक्ष लागून होतं. सहा संघांमध्ये लीग पद्धतीनं सामने होऊन अतिशय रंगतदार झालेल्या अंतिम सामन्यात प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांचा संघ नावाप्रमाणे सुपर किंग ठरला आणि कर्णधार अरविंद आप्पा कोते यांच्या कैलासबापू सुपर किंग संघाने नामदार साहेब चषक पटकवला. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच राजकीय लोकांसाठी खेळवण्यात आलेली ही आगळी वेगळी SPL 2025 नामदार साहेब चषक हे प्रथमच वर्ष होते. डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन समारंभ अतिशय थाटामाटात झाला व या स्पर्धेमध्ये चक्क 40 ते 50 ज्येष्ठ खेळाडूंनी सहभाग नोंदवत आयुष्यात प्रथमच क्रिकेटची बॅट हाती घेत अतिशय उत्कृष्ट खेळ करून सर्व शिर्डीकरांची मने जिंकली. परंतु मध्ये थोडा पाऊस आल्यानं स्पर्धा थांबते की काय असा सवाल असताना ज्येष्ठांनी भर पावसात खेळाचा खेळाडू वृत्तीनं आनंद घेत स्पर्धा संपन्न झाली.
शिर्डीतील सर्व राजकीय नेत्यांनी या स्पर्धेमध्ये आपले वैचारिक मतभेद बाजूला ठेवत संयमी सुंदर खेळाडू वृत्ती अवघ्या जिल्ह्याला दाखवून या स्पर्धेला एका अनोख्या उंचीवर नेऊन ठेवलं. या स्पर्धेच्या निमित्तानं प्रथमच शिर्डीतील जवळपास सर्वच विखे पाटील गटाचे समर्थक, ज्येष्ठ कार्यकर्ते एकाच छताखाली आल्याचं पाहून युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यात देखील मोठा उत्साह आणि आनंद संचारला होता. स्पर्धेचे आयोजक असलेले प्रशांत अग्रवाल, साहिल शेख आणि वैभव गुजर या तिघांचे सुजय विखेंसह सर्वच नेत्यांनी टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करत आभार मानले. तर अतिशय व्यस्त असलेल्या व कधीही जास्त वेळ कार्यक्रमस्थळी न थांबणाऱ्या सुजय विखे पाटलांनी स्वतः क्रिकेटचा आनंद घेत तब्बल 2 ते 3 तास थांबून प्रेक्षकांमध्ये बसत क्रिकेट सामन्यांचा आनंद घेतला. या स्पर्धेत कोण होणार नामदार साहेब चषकाचा विजेता संघ याची उत्कंठा संपूर्ण शिर्डीला लागली होती. अभय भैया रॉयल चॅलेंजर्स आणि कैलास बापू सुपर किंग यांच्यात अतिशय चुरशीची लढत होत कैलास बापू कोते पाटील यांचा संघ कैलास बापू सुपर किंग यांनी हे विजेतेपद जिंकून सगळ्या शिर्डीकरांची मने जिंकली. तसेच उपविजेता म्हणून अभय भैया शेळके पाटील यांचा रॉयल चॅलेंजर याही संघाने आपला चांगला खेळ दाखवत शिर्डीकरांची मने जिंकली. तर समालोचन क्षेत्राचे बादशहा मनोज बेल्हेकर यांनी आपली उपस्थिती लावत बहारदार वाणीनं उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. तर पंच म्हणून मुकुंद गोंदकर यांनी आपले बहुमूल्य योगदान दिले. या स्पर्धेत ज्येष्ठ मान्यवर बाळासाहेब लुटे, ज्ञानेश्वर आबा गोंदकर, कैलास बापू, अभय भैया, प्रतापराव जगताप, गोपीनाथ बापू, सुजित गोंदकर, आप्पासाहेब कोते, उत्तम भैया कोते, राजेंद्र देवराम कोते, नितीनदादा शेळके, गणीभाई पठाण, ॲडव्होकेट अनिल शेजवळ, पारस जैन, विनोद गंगवाल, प्रमोद गोंदकर, गणपत अण्णा गोंदकर, विनायक अण्णा कोते, कैलास बापूंचे चिरंजीव धनराज कोते, समीरभाई शेख, माजिद पठाण मी यांसह अनेक जण कधीही कोणत्या कार्यक्रमात जास्त वेळ न थांबणारे किंवा आपल्या आपल्या कामात व्यस्त असणारे मान्यवर होते. मात्र या स्पर्धेसाठी सर्वांनी तब्बल 6 तास आपला अमूल्य वेळ देत स्पर्धेचा बहुमान वाढविला. तसेच युवा शिर्डी ग्रामस्थ, छत्रपती शासन, शंभूराजे प्रतिष्ठान, समर्थ प्रतिष्ठान यांनी सुद्धा उपस्थिती लावली. याबद्दल आयोजकांच्या वतीने उपस्थित सर्वांचे मनपूर्वक आभार.
राजकीय नेते मंडळी नेहमी एकमेकांच्या विरोधात ताशेरी ओढताना पाहायला मिळाले, नेहमीच त्यांच्यामध्ये स्पर्धा होताना पाहायला मिळाली. पण क्रिकेटच्या मैदानावरती आज सगळा मित्रपरिवार एकत्रित आलेला आहे. नामदार साहेब यांचा वाढदिवस निश्चितप्रमाणे या क्रिकेटच्या स्पर्धेच्या माध्यमातून संपन्न होतोय. तुम्ही एक गोष्ट आवर्जून पाहिली असेल की तुमच्या दोघांच्या असणार म्हणजे नामदार साहेबांच्या दादा तुमचा जो फ्लेक्स आहे हा एका ठराविक उंचीवरती आहे आणि त्या उंचीच्या खालोखाल सगळ्या नेत्यांचे फ्लेक्स लावले गेले. असं अजिबात नाही. जो तुमचा बॅनर आहे त्या बॅनरपेक्षा म्हणजे तुमच्यापेक्षा उंची आम्हाला कोणाचीच वाढवायची नाहीये, हे तारतम्य बाळगून आणि तुमचा एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून या क्रिकेटच्या स्पर्धेचं आयोजन नियोजन आहे. कसं वाटलं या क्रिकेटच्या स्पर्धेच्या दरम्यान येऊन आणि काय सांगाल आज या सगळ्या मित्रपरिवाराला? क्रिकेटचा महासंग्राम आहे आणि राजकीय नेत्यांचा असणारे क्रिकेटच्या मॅचेस आहेत.
नाही, आता सर्वात प्रथम नामदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर प्रेम असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आज आपले सगळे मतभेद विसरून या नव्या उपक्रमामध्ये सगळे सहभागी झाले. सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की हा उपक्रम एक पारिवारिक उपक्रम आहे. यामध्ये सगळेच लोक सहभागी झालेले आहेत. या निमित्ताने आमच्यासारख्या माणसाला देखील येणाऱ्या नगरपंचायतीचे चित्र हळूहळू स्पष्ट व्हायला लागले. अजून दोन टीम झाल्या असत्या, पण ते काही आलेले नाहीत. त्यांचे कर्णधारही मला माहिती आहेत आणि त्यांचे खजिनदारही मला माहिती आहेत. तर जे नाही आले त्यांनाही शुभेच्छा आहेत. तर सगळ्यांनी साहेबांवर असलेलं प्रेम या आजच्या दिवसभराच्या कार्यक्रमांमध्ये पहिली वेळ मला असं वाटतं शिर्डीमध्ये साहेबांच्या वाढदिवसाचा एवढा मोठा उत्सव सगळ्यांनी मिळून साजरा केला आणि म्हणून सगळ्यांचे मनापासून आभार. आम्ही किती जरी उंचीवर असलो, पण जोपर्यंत खाली हे नसतील तेवढं आमच्या उंचीला काही महत्त्व नाही. आणि म्हणून हे सगळे जण आहेत म्हणून आम्हाला महाराष्ट्र ओळखतो, हे सगळे लोक आहेत म्हणून आम्हाला देश ओळखतो. आणि आमच्याकडे असलेलं सगळं पद, या पदाचं सगळ्यात मोठं कारण आमचे कार्यकर्ते असतात. आणि आजच्या कार्यकर्त्यांनी साहेबांप्रती असलेलं प्रेम अशा पद्धतीने व्यक्त केलं, तर मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त. या क्रिकेट टुर्नामेंटचे आयोजक माननीय प्रशांतजी अगरवाल, माननीय वैभवजी गुजर आणि माननीय साहिलजी शेख या तिघांसाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. पत्रकारिता सोडून त्यांनी आज ही वेगळी संकल्पना वास्तविकतेमध्ये आणली आणि सगळ्यांना एकत्रित आणलं, त्याबद्दल तिन्ही सन्माननीय नागरिकांचे आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण: साई गुरुकुल English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.